लोकल गाडी हे खोल हे खोल
बरोबर त्या पलीकडे जायचं आम्हाला पलीकडचे जायचं भांडायला आम्हाला
हे काढ. काढ. हे वळव. तो टोल का पाडला
कुठं फाडला
हा
कुठं पाडला मेसेज आलाय
कुठं पाडला ऐका मी इथून एक्झामटेड केलेली गाडी
मेसेज दे
मग मेसेज कुठून आला
आवाज नीट आवाज नीट सत्तेचाळीस रुपये फाडले कसे आयडी दिलता ना आयडी दिला होता का नाही आयडी दिलं होतं का नाही आयडी दिलं होतं का नाही आयडी दिलं होतं का नाही मला एवढं सांगायचं आयडी दिलं होतं का नाही हा, काय केलं
मी एक्झाम केलेली की नाही मी एक्झाम ऐका मी तुम्हाला एक्झामटेड केले की नाही हा. हा हा दिलं होतं मग आयडी मी एक्झाम केली ना गाडी तुमच्या समोर
दे रे इकडं
दर
दे इकडं मेसेज काढ
मेसेज मध्ये बघ बघ मेसेज कुठे
हा मेसेज कसं काय पडलाय
पलीकडून आला काय
थांब थांब थांब
थांबा जरा बोलू दे बघू दे बरोबर आहे तुमचा टोल कट झालेला आहे.
हा
पण आपण गाडी एक्झामटेड केलेली आहे
मला करायचं नाही तुम्ही फास्टॅग नसल्यानंतर डबल टोल घेता ना याचे सत्तेचाळीस गुणिले सत्तेचाळीस
आयडी काय मागितले
हा भेटतील ना सत्तेचाळीस सत्तेचाळीस रुपये भेटतील तुम्हाला डबल नाही भेटणार डबल नाही भेटणार
हा, द्यायचे सॉरी डबल द्यायचे डबल द्यायचे डबल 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 डबल
आमच्या फास्टॅग नसल्या कसं घेतं बल
हो डबल नाही भेटणार
नियम इज नियम डबल
हा फास्टॅग
ऐका डबल भेटणार नाही ऐका ऐका आम्ही फाईन मी ते पण सांगतो तुम्हाला ऐका.
डबल तुमच्या याला बोलवा. डबल फास्टॅग नसल्यावर तुम्ही डबल टॅक्स घेता का नाही मग तुम्हाला अधिकार काय दिला
हा. मग आम्ही मी मारलेला नाही तरी मी तुम्हाला
मग आला कुठून?
कुणी मारला माझ्या उपकार नाही करायचे सत्तेचाळीस गेल्या ना सत्तेचाळीस ला सत्तेचाळीस डबल द्यायचा
सांगतोय मी मारलेला नाही हा मग? सत्तेचाळीस मी कट सत्तेचाळीस द्यायला सांगेल
तुम्हाला आम्ही आयडी दाखवला ना तुम्हाला आम्ही तुम्हाला
दोन मिनिटं
सत्तेचाळीस कधी
सत्तेचाळीस सत्तेचाळीस परत पाहिजे
आयडी दाखवला ना आम्ही
नाही सत्तेचाळीस देणार तुम्हाला बोलतो सत्तेचाळीसला तुम्हाला सत्तेचाळीस देणार
हा त्याला बोलवा कुणा असेल ना तुमचा मॅनेजर त्याला बोल हा? एम एच चौदाला सांगितलेलं आहे लोकलला तुम्ही फ्री सोडा म्हणून
हा मग तुम्हाला सोडले होतं मी फ्री
मग टोल कसं गेला?
काय घाटा आता माझ्या तोंड उचकटतंय. काय सोडलं तुम्ही?
ऐका मी थोड मी एक्झामटेड केलेलं
काय सोडलं
टोल कोण
क्रॉस टॅग जर
काय
दिला मग ए
झाला असेल ऐका हा मग मी क्रॉस ऐका ना क्रॉस टॅग जर झाला असेल तर त्याला मी जबाबदार नाही.
सोडलं आयडी कायला घेतला होता आयडी कायला घेतला होता आयडी कायला घेतला होता
यायचं जबाबदार नाही
आयडी कायला घेतला होता लूट करता काय तुम्ही लुटायचा धंदा तुला काय
घ्या पुढे घ्या गाडी
कुठं नाही घेणार गाडी
नाही जाणार पैसे दिल्याशिवाय जाणार नाही इथून
देणार ना तुम्हाला पैसे डबल नाही
डबल डबल
इथं
सत्तेचाळीस
काय डबल नाही?
सांगितलेलं आहे की लोकल माणसाला सोडा म्हणून.
सत्तेचाळीस देणार साहेब हा सत्तेचाळीस देणार
सत्याच्या कार्ड कार्ड घ्यायला मागितलं कार्ड का मागितलं कार्ड का मागितलं?
इमानदारीत आम्ही गेलो इथं आम्ही काय धक्कोबारी केली का?
आम्ही मी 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 एक्झामटेड केलेली ज्या पोराने मारला असेल कुठं क्रॉस टॅग
आणि मग टोल काय आपोआप आला काय
कुठल्या पोरांनी
हा
कुठल्या पोरांनी केला
कुठल्या पोरांनी मारला
ऐका इथं टॅग येत ना एक तर त्या बाजूला पण होतात ऐका ना हा?
कुठल्या काय संबंध नाही ओ आम्ही काही लुल्ले पुणे छक्के पंजे नाही आम्ही आम्हालाही कळतं.
हा अहो क्रॉस टॅग होता तिथं दिवसाला हजार क्रॉस टॅग होतात इथं इथं क्रॉस
कुठं?
हजार होता मग
टॅग
हा काय का तुला मग तिकडून जाऊ द्यायचं ना लोकांना
दाखवायचं का कॉर फास्टॅग कायला मागायचं
तसं काय नसतंय सर
इथं काय?
आलं तुला तुम्हाला
ओय.
अहो तसं काय नसतंय.
इथं तुम्हाला तुला कशाला?
मी एक्झाम मी एक्झाम केलेली ना गाडी तुमची सर हा?
कशी काय झाली पैसे कसे काय कर झाले
अहो जर दुसऱ्याने जर टॅग मारला असेल तर त्याचे पैसे कट होणार ना
अरे काय बोलत दुसऱ्यांनी टॅग मारला
दुसरा कोण टॅग मारणार रे
हा
बोलवा तुमचा कोण आहे ना त्याला बोलवा बोलवा कोणी दुसऱ्यांनी मारलं नाही टॅग मला पण कळू द्या
दुसरा कोण टॅग मारणार बोला कोण आहे तुमचा चायला गाडी घरी जाते ना यांचा टोल येतोय गाडी घरी गेल्यावर टोल येतोय तुमचा
मी एक्झाम केलेली की नाही गाडी तुमच्या समोरचा विषय आहे का नाही हा?
लय हुशार आहे. आणि मग आपोआप कसं काय आला आपोआप कसं काय आला दुसऱ्यांनी मारला पलीकडच्यानी मारला आहे ना अरे लय हुशार आहे बाबा तू
अहो जर क्रॉस टॅग जर झाला असेल ऐका मी एक्झाम केली गाडी
वाद घालायचा नाही पैसे द्यायचे
देणार ना पैसे सर
हा डबल पैसे द्यायचे फास्टॅग नसल्यावर डबल पैसे घेतात ना
हा पैसे द्यायचे
ठीक आहे
अजून द्यायचे
अजून द्यायचे
नाही अजून नाही भेट अजून नाही भेट सत्तेचाळीस ना सत्तेचाळीस तुम्ही तुम्ही मारले नाही तरी या पोराला पैसे क rule is rule
नाही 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 double rule is rule rule is rule rule is rule rule is rule FASTag नसल्यावर तुम्ही डबल पैसे घेता
fast फास्टॅग नसल्यावर कसा डबल घेतो
तसं नाही चालत
फास्टॅग नसल्यावर डबल पैसे घेता.
आम्ही परत का आलो?
आणि आमचं सगळं असून सुद्धा तुम्ही का मारला टोल
मी मारलेलंच नाही तो पहिली
मग कोणी
डबल पाहिजे
गोष्ट मी
मारला
जाणार नाही हे घ्यायचं डबल पाहिजे डबल द्यायचे
मारलेलाच नाही. हा डबल नाही भेटू शकत.
आता टोल करतो कसा
तर मी करणार आहे का मी गाडी एक्झाम तरी केलेली ना तुमच्या समोर हा एक्झाम केलेली नव्हती हा तुम्हाला सांगितलं नाही बघा तिथं कशी केली म्हणजे
माहिती एक जायचं तुम्ही कशी गेली कशी गेली कशी गेली कशी गेली
ओय डबल दे का नाही भेटणार
डबल नाही भेटणार डबल नाही भेटणार
हा
का नाही भेटणार
हा? ते पैसे इथल्या पोराला मायनस येते
आणि फास्टॅगला कसं डबल का घेता
कुठल्या पोरांनी कुठल्या पोरांनी पोरग कोण होती इथं हा मग पोरग कवाय पुढे बोलवा बोलवा त्याला बोलवा
इथं मीच होतो पण इथं पोरगा दुसरा ऑपरेटर आहे त्याला मायनस येईल तो गेलाय बाजूला हा? अहो तो जेवण करायला गेलेला
आम्ही गेल्यानंतर तो नाही ना त्याला बोलवा
हा बोलवा बोलवा त्याला बोलवा बोलवा
त्यांनी नाही मारलेला आहे फास्टॅग
मग नाही ना कुणी मारू दे
शब्द काय दिला आता काय दिला शब्द कुणी केलं त्या पोरांनी केलं.
काय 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 कोणी केलं त्या पोराने नाही केलेलं कशाला त्याच्यावरती त्याला मायनस पैसे येतील इथं बघतोय तो तो मग मुलगा हा
हा, मग काय कुणाला ते आम्हाला माहितीये का आता ऑन ड्युटी कोण आहे ऑन ड्युटी कोण आहे पैसे कुणी कट केले त्या पोरांनी.
मी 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 नाही कट केले पैसे. त्या पोराने पण नाही केले त्या
जेवता जेवता.
मग कुणी केलंय?
पोराने पण नाही केले.
जेवता जेवता त्यांनी कट केले का?
त्या पोराने पण नाही पैसे केले इथं मी बसलेलो आहे मी बसलेलो इथं
मग कुणी केले? कुणी कुणी कट केले मग
क्रॉस टॅग होतात ऐक कसे होतात त्याची फ्रिक्वेन्सी जर वाढली तर क्रॉस टॅग होतात.
कसं हा मग बोलवा ना तुमचा तो कोण आहे त्याला बोलवा ना
ए, अरे बाजूला घेऊन बांधते तुम्ही ब- हे करत बसा ना राव आम्ही किती वेळ थांबायचं इथं
अहो मी
अहो त्याला आयडी दाखवलंय लोकलचा तरी फास्टॅग मारलाय आयडी मागत होता.
लोकलचा आयडी दिलाय तरी तरी आम्ही पुढे गेलोय हा
अहो लोकल गाडी असं कुठं तळेगावची आहे का
हा.
फास्टॅग नसल्यावर डबल टोल घेत्यात हा उपकार करतो काय नाही
आपण तळेगावचीच गाडी असल्यावर कायला पैसे द्यायचे इथं?
आयडी मागितला त्यासाठी म्हणला फास्टॅग कॅन्सल करतो
नाही, हा उपकार करतो का आणि त्याला सांगतोय
आयडी मागितला त्यासाठी त्यांनी आणि नंतर टोल मारला
आयडी दिला
नाही तर गाडी पुढे तरी घ्या बाजूला तिकडं
नाही त्याला सोडणार नाही डबल टोल दिल्याशिवाय फास्टॅग नसल्यावर तू पैसे घेतोय डबल लोकांची दिशाभूल करता तुम्ही हा?
तिथे काय
हा म्हणतो आपोआप दुसऱ्याने मारला असेल
मोगलाई लागली का इथं
मग तुमचा टोल मारलाय का डबल
हा उन्हाळ्यात गेलो डबल टोल आला आम्हाला टोल आलाय
मारलाय.
कधी कधी माझ्या गाडी पण झालं दोन तीन वेळा
हा, मग आपण घोडे नाही ना लावत
मग यांना काय सोडायचं हा
मी फास्टॅगच लावत नाही त्यामुळे काढून फेकून दिलाय
फास्टॅग नाही ऑलरेडी आपलं गाडीत आहे यांना असं वाटतं कुणी लोकल चालतं आणि परत रुबाबाची भाषा टाईट वापरायची आपण नरमीच बोलतो आपण नरमीच बोलतो ना
हा त्या गाडीच्या ह्याच्यावर मॅनेजरला बोलव ना इकडे मग.
नाही तोच बोलव नका.
ते बरं का लावून टाक ना ते लावून टाक.
यांचा फास्टॅग आहे ना तो क्रॉस चेक वगैरे झाला असेल तर हे काय बोलतात मला आता अठ्ठ्याण्णव रुपये पण पाहिजे किती अं, चौऱ्याण्णव रुपये बोला चौऱ्याण्णव तर नाही मी देऊ शकत तुम्हाला या हा?